नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग 20.
कॉलेज सुरू झाल्यापासून गीतिकाचं रुटीन सेट झालं होतं. सकाळी उठून आईंना मदत करणे, मग कॉलेज, संध्याकाळी आल्यावर आईंना मदत करायची आणि मग स्टडी. आई पण तिला कमीत कमी काम सांगत होत्या, जेणेकरून तिला स्टडीसाठी वेळ देता येईल. गीतू आल्यापासून रेणूही आईला मदत करत होती. देवांशचं कॉलेज सुरू झाल्यामुळे तोही बिझी होता. देवांशने गीतिकाला समजवल्यापासून ती कॉलेजमध्ये सगळ्यांसोबत नीट वागत होती, पण थोडं अंतर ठेवून वागत होती. आता रेणूचं कॉलेजही सुरू झालं होतं. रोजप्रमाणे गीतिका आणि रेणू कॉलेजला जायला निघाल्या. रेणूने गाडी स्टार्ट केली, पण गाडी स्टार्ट होईना. काय झालं रेणूताई, गाडी स्टार्ट होत नाही का? गीतिका म्हणाली. अगं हो, काय प्रॉब्लेम झाला काय माहीत, रेणू म्हणाली. तू एक काम कर ना, देवची बाईक आहे ना ती घेऊन जा, नाहीतर ते आज कार घेऊन गेलेत, गीतिका म्हणाली. मला बाईक येत नाही, रेणू म्हणाली. काय? अगं पण का? देवने तुला शिकवली नाही? गीतिका म्हणाली. तो शिकवत होता पण मीच नको म्हणाले. काय करू आता, बाबांना सोडायला सांगू का? दादू आज नेमका लवकर गेला, रेणू म्हणाली. बरं तू एक काम कर, तू माझी गाडी घेऊन जा, मी देवची बाईक नेते, गीतिका म्हणाली. तुला जमेल ना नीट? रेणूने विचारलं. डोंट वरी, जमेल मला. चल निघूया, उशीर होतोय. गीतिकाने तिच्या गाडीची चावी रेणूला दिली. ती देवांशची बाईकची चावी घेऊन आली. दोघीही कॉलेजला जायला निघाल्या. गीतिकाने दीक्षाला पिक केलं. दोघीही कॉलेजला निघून आल्या. त्यांचा ग्रुप त्यांची वाट पाहत होता. गीतू, तू बाईक कधी शिकली? दीक्षाने बाईकवरून उतरत विचारलं. देवने शिकवली, गीतिका हसत म्हणाली. अरे वा, मजा आहे एका माणसाची, दीक्षा म्हणाली. काय मुलगी आहे, मला वाटलं नव्हतं हिला बाईक वगैरे येत असेल. किती शांत शांत आणि मॅच्युअर आहे ही, लिमिटमध्ये वागणं आहे, आवडली आपल्याला, गौतम स्वतःशीच म्हणाला. बरं झालं तुम्ही आलात, चला उशीर होतोय, लेक्चर सुरू होते. गौतम, भानावर ये, रुद्रा म्हणाली. हो चला चला. सगळेजण लेक्चरला निघून आले. रिसेस झाली तसं सगळेजण कॅन्टीनला नाश्ता करत बसले होते. ए मी काय म्हणतो, मस्तपैकी पावसाचे दिवस आहेत, तर या संडेला आपण सगळे फिरायला जाऊया का? रितेश म्हणाला. एकदम मस्त आयडिया आहे गीतिका, तू येशील ना? गौतम म्हणाला. ए मी येईन, सोनिया म्हणाली. मी पण येईन. दीक्षा तू काय म्हणते? मला पण काही प्रॉब्लेम नाही, सगळेजण मस्तपैकी एन्जॉय करू. ए पण आपण बाईकने जाऊया, दीक्षा म्हणाली. हो चालेल, रुद्रा बोलली. सॉरी गाईज, पण मला यायला जमणार नाही, गीतिका म्हणाली. का, काय झालं? तुझ्या घरचे परवानगी देणार नाहीत का? आम्ही बोलतो त्यांच्याशी, सोनिया म्हणाली. असं काही नाही आहे, पण मला जमणार नाही, गीतिका म्हणाली.
गीतू, असं काय करतेस? तुला विचारायची भीती वाटत असेल तर मी घरी विचारते, दीक्षा म्हणाली. दीक्षा प्लीज, मला यावर काही आर्ग्युमेंट नकोय. बरं चला, प्रॅक्टिकल आहे, निघूया आपण. गीतिका उठली आणि कॉलेजकडे यायला निघाली. गौतम तिच्या मागे आला. काय झालं गीतिका, तू यायला नाही का म्हणतेस? तुला आमच्यासोबत यायला आवडत नाही का? गौतम म्हणाला. असं नाही आहे गौतम, पण माझा पर्सनल प्रॉब्लेम आहे, त्यामुळे जमणार नाही, गीतिका म्हणाली. घरचे नाही म्हणत असतील तर दीक्षा बोलेल ना त्यांच्याशी. तू ग्रुपमध्ये आल्यापासून पाहतोय, तू आमच्याशी मनमोकळेपणाने वागत नाहीस, बोलत नाहीस. दीक्षा बघ किती फ्री असते, ग्रुपमध्ये मिक्स होते. I know आम्ही तुझ्याइतके हुशार नाही, पण म्हणून असं वागणं कितपत योग्य आहे? गौतम म्हणाला. एक मिनिट, तुम्हाला सगळ्यांना माझ्या वागण्याचा प्रॉब्लेम होतोय का? तसं असेल तर मी ग्रुप सोडते, मला कुणालाही डिस्टर्ब करायचं नाही, गीतिका म्हणाली. तू नेहमी तोडायच्या गोष्टी का करतेस? एवढ्या छोट्या गोष्टीवरून तू ग्रुप सोडणार आहे का? गौतम चिडत म्हणाला. मला कुणालाही त्रास द्यायचा नाही, पण मला फिरायला यायला जमणार नाही, गीतिका म्हणाली. ओके फाईन, तू येत नाहीस मग कुणीच फिरायला जाणार नाही, गौतम म्हणाला. हे टू मच होतंय गौतम. एक मिनिट गाईज, जरा इकडे येता. गीतिकाने सगळ्यांना हाक मारून जवळ बोलवलं. काय झालं गीतिका, काही प्रॉब्लेम? रुद्रा म्हणाली. रुद्रा, मला तुमच्यासोबत पिकनिकला यायला जमणार नाही. हा माझा फायनल डिसिजन आहे. मला आठवड्यातून एक दिवस मिळतो जो मला माझ्या हजबंडसोबत घालवायचा असतो, गीतिका म्हणाली. हजबंड? सगळेजण आश्चर्यचकित होत म्हणाले. हो, माझं लग्न झालंय, गीतिका शांतपणे म्हणाली. गीतिका, आपलं कॉलेज सुरू होऊन 2 महिने झाले. असं असताना तू आम्हाला आत्ता सांगतेस की तुझं लग्न झालंय? तू आम्हाला आधी का सांगितली नाहीस? सोनिया चिडत म्हणाली. आजपर्यंत कधी वेळच आली नाही, मग कसं सांगणार? गीतिका म्हणाली. म्हणजे कॉलेजच्या पहिल्या दिवशी जो आलेला तो? गौतम म्हणाला. तो माझा नवरा होता, देवांश जोशी, गीतिका म्हणाली. तू आम्हाला फसवलंस गीतिका. तुझं लग्न झालंय हे तू आम्हाला सांगायला हवे होतंस, म्हणजे तसं आम्ही वागलो असतो, रुद्रा म्हणाली. एक मिनिट, तसं आम्ही वागलो असतो म्हणजे? मला तुमच्या बोलण्याचा अर्थ कळाला नाही. मी तुमच्याशी असं काय वागले ज्यामुळे तुमचं नुकसान होईल? गीतिका म्हणाली. गीतू, शांत हो ना तू, दीक्षा म्हणाली. मी का शांत होऊ? मी असं काय वागले? हां, आता माझं लग्न झाल्यामुळे यांना कुणाला माझ्याशी मैत्री ठेवायची नसेल तर मला काही प्रॉब्लेम नाही. आजपर्यंत मी या तिघांपैकी एकासोबत तरी गैरवर्तन केलंय का किंवा त्यांना फसवायचा प्रयत्न केलाय का? तसं असेल तर सांगा, गीतिका म्हणाली. अगं पण तू किती फ्री वागतेस, ना कपाळाला सिंदूर ना हातात बांगड्या. तुझ्या स्कार्फमुळे तुझ्या गळ्यातील मंगळसूत्रही दिसत नाही, सोनिया म्हणाली. मी फ्री वागते कारण माझ्या नवऱ्याला असंच वागलेलं आवडतं. मला असं वागायला आवडतं. तो माझ्यावर कुठलंही बंधन आणत नाही. माझा नवरा कुठली गोष्ट करायला अडवत नाही तर मी इतरांचा विचार का करू? आणि राहिला प्रश्न स्कार्फचा तर असा स्कार्फ मी आधीपासून वापरते. हवं तर दीक्षाला विचारा, गीतिका म्हणाली. तू तुझं नाव गीतिका कारखानीस असं लावतेस, एवढं आहे तर नवऱ्याचं नाव लावायचं ना, गौतम म्हणाला.
हे सांगणारे तुम्ही कोण? मला जे नाव आवडेल ते मी लावेन. मी फक्त माझ्या नवऱ्याला अन्सरेबल आहे, बाकी कुणाला नाही. अजून काही विचारायचंय का तुम्हाला? असेल तर विचारून घ्या. गीतिका म्हणाली. गीतू, शांत हो ना तू. त्यांना तसं म्हणायचं नव्हतं. दीक्षा म्हणाली. दीक्षा, मी घरी जाते. तसंही प्रॅक्टिकल मिस झालंय. इथे थांबण्यात काय अर्थ नाही. तू येणार असशील तर चल. गीतिका म्हणाली. तू हो पुढे, मी बसने जाईन. दीक्षा म्हणाली. ओके. गीतिकाने खांद्याला सॅक अडकवली आणि पार्किंगकडे निघून आली. तिने बाईक स्टार्ट केली आणि घरी निघून गेली. इकडे सगळे सुन्न होऊन बसले होते. दीक्षाला कळत नव्हतं या सगळ्यांना गीतिकाच्या लग्नाची नक्की काय प्रॉब्लेम आहे. मला थोडं बोलायचंय, आपण बाजूला जाऊन बोलूया का? दीक्षा म्हणाली. बरं चल. रुद्रा बोलली. मला सांगाल तुम्हाला गीतिकाच्या लग्नाचा एवढा काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही सगळे असे रिॲक्ट व्हाल असं मला वाटलंच नव्हतं. गीतिका कधीच कुणासोबत वागताना आपलं लिमिट क्रॉस करत नाही. तिचं लग्न पण खूप विचित्र कंडिशनला झालंय. दीक्षा म्हणाली. विचित्र कंडिशन म्हणजे? गौतम बोलला. सांगते. दीक्षाने सगळ्यांना गीतिकाच्या फॅमिलीत काय झालं, तिचं देवांशसोबत झालेलं लग्न सगळं काही त्यांना सांगितलं. तिच्या मनाविरुद्ध लग्न करावं लागलं तिला. पण लकीली जीजू खूप चांगले निघाले. त्यांनी तिला खूप सपोर्ट केला. भित्र्या गीतिकामध्ये कॉन्फिडन्स आणला. He is such a great man. तिला तुमच्यापासून काही लपवायचं नव्हतं, पण सांगायची कधी वेळच आली नाही. जीजूंनी तिला सगळ्या प्रकारचं फ्रीडम दिलंय, त्यामुळे तिला स्वतःच्या वागण्यात बदल करावा लागला नाही. गौतम, मी जीजूंकडून पिकनिकसाठी परमिशन घेणार होते, पण तुला इतकी घाई का झालेली कळेल मला? दीक्षा आवाज चढवत म्हणाली. कारण मला ती आवडते, म्हणून मी तिला पिकनिकला यायला कन्व्हिन्स करत होतो. गौतम म्हणाला. काय? हो. तिने जर आधीच ही गोष्ट सांगितली असती तर मी तिच्याबद्दल असा विचार केला नसता. गौतम म्हणाला. हा तुझा प्रॉब्लेम आहे गौतम. तुमच्यासाठी तिने तिचं स्वाभाविक वागणं सोडायचं का? ती कधी तुझ्या जवळ जवळ आलीय का जो तू तिला दोष देतोयस? जीजूंनी तिला कधीच बंधनं घातली नाहीत, कारण तिला कॉलेज लाईफ एन्जॉय करता यावं यासाठी. तिने कसं वागायचं हा सर्वस्वी तिचा प्रश्न आहे. मला माहीत नव्हतं यासाठी तुम्ही आमच्याशी फ्रेंडशिप केलीत. मला नाही वाटत आम्ही तुमच्या ग्रुपमध्ये राहू शकू. सॉरी. दीक्षा तिथून निघून गेली. सगळेजण ती गेली त्या दिशेकडे पाहत राहिले. बाहेर गाडी पार्क करून गीतिका आत निघून आली. गीतिका, काय झालं बाळ, आज लवकर आली तू? आई म्हणाल्या. आई, जरा बरं वाटत नाही, डोकं दुखतंय म्हणून मग निघून आले. गीतिका म्हणाली. अगं पण बाहेर पाऊस किती आहे, भिजलीयस बघ किती. जा आधी चेंज करून घे, थोडा वेळ आराम कर म्हणजे बरं वाटेल. आई म्हणाल्या. हो आई. गीतिका रूममध्ये निघून आली. आल्या आल्या तिने चेंज केलं आणि बेडवर आडवी झाली. तिच्या डोक्यातून मगाशी घडलेला प्रसंग जाता जात नव्हता. विचार करतच ती झोपी गेली. संध्याकाळी देवांश घरी आला. आई बाबा बाहेर बसले होते. तो त्यांच्यासोबत बोलत थांबला. आज रेणू लवकर घरी आलेली दिसतेय. देवांश म्हणाला. रेणू नाही, गीतिका आलीय. रेणूची गाडी बिघडल्यामुळे ती गीतिकाची गाडी घेऊन गेली आणि गीतिका तुझी बाईक घेऊन गेली. आई म्हणाल्या. अरे वा, प्रगती आहे. देवांश हसत म्हणाला.
देव, गीतिकाला बरं वाटत नाहीये, डोकं दुखतंय म्हणत होती. बघ ती ठीक आहे का? नाहीतर दवाखान्यात घेऊन जा. आई काळजीने म्हणाल्या. बरं ठीक आहे, बघतो मी. देवांश रूममध्ये निघून आला. तो आला तेव्हा गीतिका झोपली होती. त्याने तिच्या कपाळाला हात लावून पाहिलं, अंगात ताप नव्हता. त्याने चेंज केलं आणि तिच्या शेजारी येऊन बसला. त्याने तिच्या केसांचा पोनी सोडला आणि हळुवारपणे तिच्या केसांना मसाज करू लागला. देव, तुम्ही कधी आलात? गीतिका अर्धवट झोपेत म्हणाली. आत्ताच आलो. काय झालं, तुला बरं वाटत नाहीये का? चल आपण दवाखान्यात जाऊन येऊ. देवांश म्हणाला. नाही नको, मी ठीक आहे. गीतिका म्हणाली. नक्की ना? तुझा चेहरा उतरल्यासारखा वाटतोय, काही झालंय का गीत? देवांश बोलला. अहं, काही नाही. गीतिका म्हणाली. बरं ठीक आहे, तू आराम कर, मग बोलू. देवांश तिच्या डोक्यावर प्रेमाने थोपटत म्हणाला. ती त्याच्या मांडीवर डोकं ठेवून झोपली. इकडे दीक्षा तिला कॉलवर कॉल करत होती. गीतिकाने मोबाईल सायलेंटवर ठेवला असल्याने कॉल आलेला कळलं नाही. नाईलाजाने तिने देवांशला कॉल केला. दीक्षाचा कॉल पाहून देवांशने अलगद तिचं डोकं उशीवर ठेवलं आणि तिथून उठून बाजूला आला. हॅलो दीक्षा, बोल ना. देवांश म्हणाला. जीजू, गीतू काय करते? किती वेळ झाला मी कॉल करते, ती रिसीव्हच करत नाही. दीक्षा म्हणाली. ती झोपलीय, थोडं बरं नाही म्हणत होती. देवांश म्हणाला. ती ओके आहे ना? दीक्षा बोलली. हो, काय झालं दीक्षा, काही प्रॉब्लेम आहे का? देवांश म्हणाला. प्रॉब्लेम असा काही नाही, सहजच विचारलं. दीक्षा म्हणाली. ठीक आहे, ती उठली की मी तिला कॉल करायला सांगतो. देवांश म्हणाला. हो चालेल. दीक्षा म्हणाली. कॉल कट करून देवांश रूममध्ये आला. संध्याकाळचे 5 वाजले होते. अजूनही रिमझिम पाऊस बरसत होता. तो खाली किचनमध्ये निघून आला. त्याने सगळ्यांसाठी आल्याचा चहा बनवला. आईबाबांना चहा देऊन देवांश रूममध्ये निघून आला. गीत, ए गीत, उठ ना. मी आपल्यासाठी चहा बनवून आणलाय. दोघेही गॅलरीत बसून मस्तपैकी चहा पिऊ. देवांश म्हणाला. तुम्ही का चहा बनवला? मी बनवला असता ना. गीतिका उठत म्हणाली. मी माझ्या गीतसाठी चहा बनवला तर काय झालं? चल उठ पटकन, पाऊस थांबला की आपल्याला बाहेर जायचंय. देवांश म्हणाला. काही काम आहे का? गीतिका बोलली. हो, महत्त्वाची गोष्ट आणायची. तुला बरं नसेल तर आधी डॉक्टरकडे जाऊ, मग पुढे. प्लीज उठ ना, चहा गार होईल. देवांश म्हणाला. हो, उठते उठते. गीतिका उठली आणि फ्रेश होऊन आली. दोघेही बाहेर बसून चहा पिऊ लागले. गीत, काय झालं, काही होतंय का? काही प्रॉब्लेम आहे का? देवांश म्हणाला. ठीक आहे मी आत्ता, थोडं डोकं दुखत होतं. गीतिका म्हणाली. कॉलेजला काही झालंय का? देवांश बोलला. तुम्हाला कसं कळलं? गीतिका म्हणाली. तुझा चेहरा मला वाचता येतो गीत. तुझ्या चेहऱ्यावरील रेषानिरेषा ओळखतो मी. मला सांगणार का काय झालंय? तुझी इच्छा असेल तर. देवांश म्हणाला. आमचा ग्रुप पिकनिकला जायचा प्लॅन करत होता, तर मी नाही म्हणाले. कारणही सांगितलं, त्यावरून थोडं वाजलं. गीतिका म्हणाली. तू काय कारण सांगितलं? देवांश म्हणाला. हेच की मला एक संडे मिळतो, तो मला माझ्या रिंग मास्टरसोबत घालवायचा असतो. I mean हजबंडसोबत. गीतिका म्हणाली. तू खरंच असं बोलली? देवांश अविश्वासाने म्हणाला. का, तुम्हाला डाऊट येतोय का रिंग मास्टर? मला खरंच तुमच्यासोबत आठवड्यातील एक दिवस घालवायचा असतो. मला तुमच्याशिवाय इतर कुणासोबतही कुठेही जायचं नाही.
गीतिका म्हणाली. गीत, माझ्यावर एवढं डिपेंड राहू नको. मी जर कुणीकडे गेलो तर तू काय करशील? देवांश म्हणाला. कुणीकडे जाणार तुम्ही? परत असं बोलला तर बघा, मी तुमच्याशी बोलणारच नाही, गीतिका म्हणाली. बरं नाही बोलत, पण मला सांग यात डिस्टर्ब होण्यासारखं काय आहे? देवांश म्हणाला. त्यांचं असं मत आहे की माझं लग्न झालं हे मी त्यांना आधी नाही सांगायला हवं होतं. पण तशी वेळच आली नाही तर कसं सांगणार? आज विषय निघाला तर बोलले ना मी. मी लपवलं सगळ्यांपासून. तुम्हीच म्हणता ना विनाकारण सीन क्रिएट करण्यात काय पॉईंट नसतो. जाऊ दे, मला यावर काहीच बोलायचं नाही. मला ग्रुप वगैरे काही नको. माझं मी स्टडी करेन, गीतिका म्हणाली. बरं ठीक आहे, पण या सगळ्यांचा विचार करून तब्येत खराब करून घेऊ नकोस एवढंच मला वाटतं. असे छोटे मोठे प्रसंग घडत राहतात. प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेतलीस तर कठीण होऊन बसेल. आता एक काम कर, पहिले दीक्षाला कॉल कर आणि मग आवरायला घे. आपण बाहेर जाऊन येऊ, देवांश म्हणाला. हो ठीक आहे, गीतिका बोलली. मी तुझी वाट पाहतोय. देवांश गीतिकासोबत बोलून खाली निघून गेला. आवरून झाल्यावर गीतिकाने दीक्षाला कॉल केला. हॅलो दिशू, बोल. कुठे होतीस तू? कधीची कॉल करते मी तुला, दीक्षा म्हणाली. सॉरी, ते झोपले होते, गीतिका म्हणाली. वा, हे बरं आहे, मला टेन्शन द्यायचं आणि स्वतः आरामात झोपायचं, दीक्षा म्हणाली. सॉरी बोलले ना, माझं डोकं दुखत होतं. आता ठीक आहे, उद्या सकाळी कॉलेजला भेटू, गीतिका म्हणाली. बरं ठीक आहे, ठेवते फोन. दीक्षाने कॉल कट केला. दीक्षासोबत बोलून झालं तसं गीतिका आवरून खाली आली. देवांश तिची वाट पाहत होता. ती आल्यावर दोघेही घरच्यांचा निरोप घेऊन बाहेर पडले. संध्याकाळची वेळ होती. बाहेर अजूनही बारीक बारीक पाऊस पडत होता. वातावरणात गारवा पसरला होता. देव, बाहेर किती मस्त वातावरण आहे ना, गीतिका म्हणाली. हो, खूप छान. मला अशा वातावरणात निसर्गाच्या सानिध्यात फिरायला खूप आवडतं, देवांश म्हणाला. सिरियसली, मला पण खूप आवडतं, गीतिका बोलली. आपल्या गावाला सेम असंच वातावरण असतं. जुन्या स्टाईलचं टुमदार घर, आजूबाजूला झाडं माडं, त्यात काकूच्या हातचं जेवण. खूपच मस्त, देवांश म्हणाला. देव, आपण गावाला जाऊया ना, आपण खूप धमाल करू, गीतिका म्हणाली. हो, जायचंच आहे. दर गणपतीत आपण गावाला जातो, यावेळेसही जाऊया, देवांश म्हणाला. चालेल, गीतिका बोलली. थोड्या वेळात दोघे फर्निचरच्या शोरूमला पोहोचले. दोघेही आत आले. देवांशने गीतिकाच्या पसंतीचा हँगिंग स्विंग घेतला. देवांशने पेमेंट केलं आणि दोघेही बाहेर पडले. दोघेही गाडीत येऊन बसले. देव, मी खूप खुश आहे. आता आपण दोघे शेजारी बसून गप्पा मारू, कॉफी पिऊ, धमाल करू, गीतिका खुश होत म्हणाली. तुला मनापासून आवडलं ना गीत? देवांश म्हणाला. खूप आवडलं. देव, एक विचारू? गीतिका म्हणाली. हम्म, देवांश बोलला. तुम्ही माझ्या आवडीनिवडीचा इतका विचार का करता? गीतिका म्हणाली. नवरा आहे मी तुझा, मी नाही तर कोण विचार करणार? देवांश बोलला. पण मी कुठे तुमचा विचार करते? देव, मी तुम्हाला खूप त्रास देते ना, मी खूप वाईट आहे, गीतिका म्हणाली. गीत, इकडे बघ. देवांशने तिचा चेहरा स्वतःसमोर धरला. यापुढे जर माझ्या गीतला असं काही बोललीस तर बघ, देवांश म्हणाला. देव, प्रेम म्हणजे काय?
जे मी तुझ्यावर करतो ते. देव तिच्या नजरेत पाहत म्हणाला. पण प्रेमात पडलो हे कसं कळतं? गीतिका म्हणाली. जेव्हा हृदयात समथिंग समथिंग होतं तेव्हा. देवांश म्हणाला. असं काय बोलता तुम्ही? मला ना तुमची भाषा कळत नाही. किती कोड्यात बोलता तुम्ही. समोरच्याला कळणार कसं? गीतिका म्हणाली. नको इतका विचार करू, कळेल हळूहळू. देवांश गाडी स्टार्ट करत म्हणाला. देव, पाऊस का थांबला? मला पाऊस आवडतो ना. गीतिका म्हणाली. सगळ्यांनी माझं ऐकावं असं काही कंपल्शन आहे का? वेडी कुठली. देवांश गाडी चालवत म्हणाला. तरी पण सांगून तरी बघा. लहान असताना लाईट जायची तेव्हा आम्ही 1 to 100 numbers count करायचो. 100 नंबर काउंट केला की लाईट यायची. आहे ना मॅजिक? तुम्ही पावसाला सांगा ना प्लीज. गीतिका क्यूट हसत म्हणाली. हे खूपच फनी आहे गीत. पण तरीही मी ट्राय करतो, फक्त तुझ्यासाठी. देवने म्युझिक प्लेअर ऑन केला आणि साँग लावलं. गाणं जवळजवळ संपत आलं तोच पावसाच्या हलक्या हलक्या सरी बरसू लागल्या. पाऊस पाहून गीतिका खूप खुश झाली. मी बोलले ना तुमचं सगळं ऐकतात म्हणून. Thanks देव. गीतिका पावसाचे थेंब हातावर झेलत म्हणाली. किती इनोसेंट आहेस गीत. असं काही नसतं. हा तुझा माझ्यावर असलेला विश्वास आहे, बाकी काही नाही. तुला आठवड्यातील एक दिवस माझ्यासोबत घालवायचा असतो हे शब्द म्हणजेच प्रेम आहेत गीत. ज्या दिवशी तुला हे कळेल तेव्हा तुला तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. देव स्वतःशीच म्हणाला. थोड्या वेळात दोघेही घरी पोहोचले. गाडीतून उतरण्यासाठी गीतिकाने दरवाजा उघडला. तिच्या काहीतरी लक्षात आलं तसं ती मागे वळली. तिने त्याचा हात हातात घेतला. रिंगमास्टर, एक सांगू? कदाचित तुम्हाला माझं बोलणं मूर्खपणाच वाटेल. पण तुम्ही माझ्यासाठी एखादी गोष्ट मनात आणलीत आणि ती घडणार नाही असं कधीच होणार नाही, हा विश्वास आहे माझा. प्रेम म्हणजे नक्की काय हे मला माहीत नाही. पण तुम्ही माझ्यासाठी माझी लाईफलाईन आहात हे नक्की. गीतिकाने अलगद त्याच्या हातावर ओठ टेकवले आणि धावतच आत निघून गेली. तिचं बोलणं ऐकून देवांशने समाधानाने डोळे मिटून सीटवर डोकं ठेवलं. त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आली.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.